सुटला गाडी क्रमांक तीस सुटला आणि तीस मध्ये तीनच गाड्या पळतायत. तिघात लढत चालू आहे. इकडं चार नंबरवरती मांडवेकर, तिकडं पाच नंबरवरती कोडोलीकर, लढत चालू आहे. गाडी क्रमांक तीस चा निकाल, तीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी महाराज केसरी शंकर ग्रुप कोडोली या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
हा मगाशी सुंदर गाडी पळाली, घरचा जात पळाला बाबा खंडे दैवडीकरांचा दिवाण आणि काशी. सुंदर गाडी सेमीला बाद केली आबी ड्रायव्हरनं, त्याबद्दल आबीला या ठिकाणी बाबासेठ खांडे दहिवडी यांच्याकडून ऑनलाईन एक हजार रुपये बक्षीस आहे. आबी आपलं ऑनलाईन चेक करा. गट क्रमांक तीसचे बैलगाडी मालक नाव सांगून जावा.
बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा. बाबा खांडे दहिवडी नाव बऱ्याच वेळा या ठिकाणी प्रत्येक गटात पुकारलं जायचं काही वर्षी, परंतु कधीच फायनलला नाव ऐकायला मिळालं नाही. परंतु आता जाईल त्या मैदानात नाव आलं की गाडी फायनलला पात्र ठरते. फक्त संयम पाहिजे, दिवस हा.